तर हा आपला गाव आहे आणि गावाच्या वर आता सूर्यास्त होत आहे. साडेसहा झालेत ना. आपण आता चाललोय साजगावच्या जत्रेला, ज्याला बोंबल्या विठोबा पण बोलतात. आणि आपण का आपल्या गावाहून आता म्हणजे कासगावहून रिक्षा केले वांगणी. आता वांगणी नाक्यावर पोहोचलोय. हा बघा, वांगणीचा नाका आहे आणि इथून आम्हाला दुसरी गाडी घेऊन तर कर्जतहून खोपोलीकडे आले ना का छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडून राईट मारायचं आणि साजगावकडे टर्न मारायचं. तर चला आपण जाऊ आता साजगाव. इथून जवळच आहे साजगाव. तर आता आपण पोचलोय साजगावला आणि गाड्या पार्किंगला तर जागाच नाही कुठंच. तर हे बघा, आपण इथेच समोर गाडी पार्क केले आणि पाहू शकता जिकडे नजर जाईल तिकडे पाळणे आणि पाळणेच. ब दूर दूर लांब परत वेगवेगळ्या पाळणे बघायला भेटतात. सगळे थांबलेत, तो एक चालू आहे. तर चला आता पुढं आपण बाजारामध्ये फिरूया. आणि योगायोग पाहू शकता, सगळे पाळणे एकाच वेळेस थांबलेले आहेत. हा थांबलाय, हा थांबलाय, हा थांबलाय, हा थांबलाय, सगळे पाळणे एकाच वेळेस थांबलेत. असं वाटेल का जत्रा बंद आहे का काय, पण ते योगायोग आहे का एकाच वेळेस सगळे थांबलेत. फक्त तो एक चालू आहे बघा, समोर दिसतंय बघा. आपण आता पोहोचलोय बाजारात आणि आपण पाहू शकता सुकी मच्छी, बोंबलाचे ढीग आहेत. पूर्ण बाजार बघाल तुम्ही सुक्या मच्छीचा. हे बोंबील आहेत, सोडे आहेत, जवला आहे, वाकट्या पाहू शकता. बोंबील कसे लावलेत, कंदी सुकट आहे. इकडं पण बोंबील वगैरे. पूर्ण जत्रा बघाल ना तर सुकी मच्छी आणि सुकी मच्छीच दिसेल तुम्हाला.
बोंबील कसे दिले बोंबील? हा, पाचशे रुपये किलो आहे बोंबील, पाचशे रुपये किलो आहेत. मोठे का छोटे? मोठे सातशे ना, छोटे पाचशे. आणि ते सोडे आहेत, बागडे तळलेले आहेत. मच्छी बिच्छी तोडायला सतोर वगैरे आहेत. हे बघा, सतोर वगैरे इथे लावलेले आहेत मच्छी. टांगलेले आहेत. हे बघा, मिठात वाळवलेले आहेत.
मीठवाली तो हलवा आहे,
हे हलवा आहे, याला हलवा बोलतात. मला एवढी मच्छीची काही माहिती नाही, नाव वगैरे.
तो कुपा आहे.
ह्यो कुपा आहे काय?
कुपा, हलवा, बोलागरी, शिंगाला, बागरा.
हलवा हलवा कसा दिला?
हलवा दोनशेला एक देतो,
दोनशे रुपये. आणि तो कुपा शंभर.
कुपा शंभरला एक.
पेनचे आले काय तुम्ही? आम्ही बदलापूरचे आलोय, पहिल्यांदाच आलोय मी. फक्त ऐकून होतो का साजगाव साजगाव.
साजगाव जत्रा मोठा होईल, पंधरा वीस दिवस असते दादा.
हां हां ना. मग तुमचा दिवसाला किती माल संपतो तरी अंदाजे?
आमचा दिवसाला माल भरपूर संपतोय दादा,
म्हणजे दिवस दिवसा फुल गर्दी असते.
फुल गर्दी
दिवसा रात्री जास्त असते का दिवसा जास्त असते?
नाही. सकाळी आम्ही आठला मांडतोय ना, तर सकाळी एवढा नसतंय, नंतर संध्याकाळी फुल गिराक असतंय.
हम्म दुपारी.
पाचच्या नंतर गिराक चालू तो साडे अकरा बारा पर्यंत.
बाप, चालेल चला. आता दरवर्षी येत राहू, आम्हाला माहीत नव्हतं. चालेल. आणि आता आलोय आपण खेळण्यांच्या दुकानात. सगळे खेळणी आहेत इथे आणि इथे सर्व महिलांसाठी आहेत. लेडीजचा आयटम आहे, काही पण घ्या दहा रुपये.
दस दस रुपए में.
हे बघा, सगळे खाण्यापिण्याचे. हे बघा, सगळ्या मिठाई आहेत.
आता बरंच फिरून झालं आहे आपलं आणि आता आपण जत्रेतून बाहेर निघूया, कारण किती फिरला तरी ती जत्रा काय पूर्ण पाहून व्हायची नाही. तर चला आता आपण बाहेर निघू जरा.
शिक्षण करायला हुशार कौन है पन्नालाल? अगर स्कूल में भेजे जाए तो पढ़ाई अच्छी करेंगे. बच्चे लोग बहुत कम है, उनको ढूंढ के बताओ पन्नालाल, कौन से बच्चे जो स्कूल में पढ़ाई में मिल गया तो भी बताओ. बोला, मित्रांमध्ये जास्त मित्रांना जीवना कोण किधर जा रहा है घूम के वापिस?
सो आता सर्वांचं पॅकअप चालू आहे. आम्ही आलो लेट, त्यामुळं सर्व बंद करायला घेतलेले आहेत. आता साडे अकरा झाले आहेत. व्हायला फिरून फिरून आपण डबल मिठाईच्या दु- लाईनला झालो.
तू बकरा बनेला की आज?
एवढी मोठी जत्रा आहे का कोणत्या गलीत चाललंय तेच समजत नाही.